ऑपरेशन टायगर मोठ्याने सुरू, ऑपरेशन टायगर जोरात सुरू आहे. एका पाठोपाठ एक माजी आमदार ठाकरे गटाचे पक्षप्रवेश करतायत. आमदार पक्षप्रवेश करणार.
आज डॉक्टर आज डॉक्टर मिणचेकर यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. त्यांच्याबरोबर गजानन जाधव, इतरही तालुका प्रमुख आणि जिल्हा प्रमुख, उपतालुका प्रमुख, अनेक पदाधिकारी आज त्यांच्यासोबत शिवसेनेमध्ये दाखल झालेत. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. गेल्या अनेक म्हणजे दोन अडीच वर्षापासून जेव्हा आपली शिवसेना, बाळासाहेबांच्या शिवसेनेचे विचार आम्ही पुढे नेतोय, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार आम्ही पुढे नेतोय आणि सरकार महायुतीचं सरकार अडीच वर्षापूर्वी स्थापन झालं तेव्हा जे अडीच वर्षात जे महायुतीने काम केलं ते काम त्याच्यावर प्रभावित होऊन हे काम करणारी महायुती आहे, काम करणारी शिवसेना आहे, हा विश्वास ठेवून हजारो लाखो लोकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि म्हणून त्यांचं मी मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. हातकणंगले विधानसभा मतदारसंघात कोल्हापूरमध्ये आमचे महायुतीचे जास्तीत जास्त आमदार महायुतीचे निवडून आलेत. आपले किती आले टोटल?
दहा पैकी दहा. कोल्हापूर जिल्ह्यात दहा पैकी.
दहा पैकी दहा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दहा पैकी दहा महायुतीचे आमदार निवडून आलेत. त्यामुळे खासदार एक निवडून आलेत आणि त्यामुळे हातकणंगले मतदारसंघ अधिक मजबूत डॉक्टर मिणचेकर यांच्या प्रवेशामुळे होईल. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
भाई, पुण्यामध्ये दुर्दैवी घटना आहे ती घडलेली आहे, अद्यापही आरोपीला पकडण्यात आलेलं नाहीये, कसं बघता या घटनेकडे?
खरं म्हणजे अतिशय दुर्दैवी घटना आहे आणि त्याची त्याचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे. एक निंदनीय प्रकार या ठिकाणी आमच्या लाडक्या बहिणीच्या बरोबर घडलेला आहे आणि म्हणून मी स्वतः, मुख्यमंत्री स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालून आहेत, अजितदादा लक्ष घालून आहेत. मी स्वतः पुणे पोलीस आयुक्तांशी बोललो आणि यावर कठोर कारवाई करण्याच्या सूचना सरकारच्या वतीने आम्ही दिलेल्या आहेत आणि आरोपी कुठल्याही परिस्थितीमध्ये तात्काळ त्याला आधी अटक होईल, कारण त्याचे सगळे जे काही लागे बांधे आहेत ते सगळे पोलिसांच्या हाती आलेले आहेत. आणि लाडक्या बहिणींना आम्ही एस टीमध्ये जास्तीत जास्त प्रवास करता यावा, त्यांना सोपं व्हावं म्हणून पन्नास टक्के सवलतही दिली, परंतु अशा प्रकारचे नराधम त्यांच्यावर अत्याचार करत असतील तर त्या कुणालाही सोडलं जाणार नाही, त्यांची खैर केली जाणार नाही आणि अशा नराधमांना फाशीची सजा शिक्षा झाली पाहिजे यासाठी सरकार पूर्णपणे प्रयत्न करेल, अशा प्रकारचं सरकारचं धोरण आणि भूमिका.
एसटीचे एसटीचे डेपो एसटीचे डेपो आहे त्याची दुरवस्था सगळीकडे.
एस टी डेपो आज मंत्री प्रताप सरनाईक यांच्याशी माझी चर्चा झाली आहे. त्यांनाही मी सांगितले, ज्या आगारामध्ये अशा बंद पडलेल्या एसट्या आहेत त्यामध्ये असे गैरप्रकार होत आहेत, हे पूर्णपणे बंद झाले पाहिजे आणि या संपूर्ण सर्व डेपो मॅनेजरला अशा प्रकारच्या बंद पडलेल्या गाड्या या तात्काळ त्याचा निकाली काढल्या पाहिजे, लिलावात काढल्या पाहिजे. कुठल्याही परिस्थितीत गुन्हेगाराला कुठेही वाव मिळता कामा नये. या दृष्टीने परिवहन मंत्र्यांनी सुरक्षा रक्षकांवर काल निलंबनाची कारवाई देखील केलेली आहे. कुणालाही यामध्ये एक्सक्यूज नाही, कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. यामध्ये कठोर कारवाई या ठिकाणी एस टीच्या महामंडळ एस टी परिवहन च्या वतीने आणि सरकारच्या माध्यमातून केली जाईल. कारण शेवटी आमच्या लाडक्या बहिणींची योजना जशी आम्ही केली तशाच लाडक्या बहिणी सुरक्षित राहिल्या पाहिजेत हे देखील सरकारची भूमिका आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या नराधमांना कुठेही कुणी सोडणार नाही, त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल.
गेल्या काही दिवसापासून शक्ती कायदा येणार असं सांगितलं जातं.
पालकमंत्री पदाचा विषय संपलाय का?
गेल्या काही दिवसापासून शक्ती कायदा होईल,
दिसतो आहे, त्यामुळे त्याचा राजकीय पार्श्वभूमी असल्याची देखील माहिती समोर येते.
कोणी कुठल्याही पक्षाचा असू द्या, कुणाशी संबंधित असू द्या, अशा प्रकारच्या गुन्हेगाराला गय केली जाणार नाही, एवढंच मी आपल्याला सांगतो. कुणाशी संबंध असू द्या, कुणाशी लागे बांधव असू द्या, हा गुन्हेगार गुन्हेगार आहे आणि लाडक्या बहिणींच्यावर अत्याचार करणाऱ्या गुन्हेगारांना सोडलं जाणार नाही.
शक्ती कायदा
पालकमंत्री पदाचा नाशिक नाशिक नाशिकच्या पालकमंत्री पदाचा पालकमंत्री एक मिनिट एक मिनिट
पालकमंत्री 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 पदाचाही तिढा लवकरच सुटेल. महायुतीमध्ये सुरुवातीपासून सरकार स्थापन झाल्यापासून तुम्ही अनेक वेळा अनेक प्रश्न उपस्थित केले, पण ते अतिशय समन्वयाने सुटत गेले, त्यामुळे हाही प्रश्न सुटेल.
ठाणे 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 महानगरपालिका
साहेब, हिंदी में पुणे की घटना को
आज मराठी भाषा दिवस
भाई भाई ठाणे
लेकर पुणे की घटना को
आहे, मराठी भाषा दिवस आहे.
महानगरपालिकेमध्ये ठाणे महानगरपालिकेमध्ये मराठी भाषा दिनानिमित्त ठाणे महानगरपालिकेमध्ये मराठी भाषा दिनानिमित्त ठाणे महापालिकेचं आहे एम एचं एम एच्या शिक्षण वेतन.
लेकर पुणे की घटना को लेकर हिंदी में आपसे जानना चाहेंगे. ए गणेश एक मिनिट, हिंदी हिंदी एक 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 ना एक थोड़ा हिंदी इंपॉर्टेंट है. सर, पुणे में जो घटना हुई है उसको लेकर किस तरह की कार्रवाई?
नहीं, आज तो पहले मैं डॉक्टर सुजीत मिंचेकर इनका स्वागत करता हूँ शिवसेना में. वो पूर्व विधायक थे, अभी कोल्हापुर में शिवसेना की ताकत बढ़ेगी और उनके साथ कई लोग आए, गजानन पाटिल और कई लोग पदाधिकारी उनके साथ शामिल हुए, उनका मैं स्वागत करता हूं. और पुणे में हुई घटना बहुत ही दुर्भाग्यपूर्ण है, निंदनीय है और इसलिए जो उसको मैंने खुद ही पुलिस आयुक्त जी से भी बात की, हमारे मुख्यमंत्री जी.